इथे जायचंय आपल्याला लकी सी फूड मध्ये.
हो.
बघू आता पार्किंग जरा जवळ कुठे मिळतेय का चेक करते. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मस्त आज सनी डे आहे आणि वातावरण सुद्धा छान आहे, त्याचबरोबर सुट्टीचा दिवस आहे, त्यामुळे सगळेजण घरीच आहेत. यांना शौर्याला तर सुट्ट्याच चालू आहेत. तर म्हटलं की आज काहीतरी स्पेशल मेनू करूया आणि थंबनेलवरती तर तुम्हाला कळलंच असेल काय करणार आहे ते. पण कसं आहे की फिश जास्त इथे केला जात नाही आमच्या घरी, म्हणजे पर्टिक्युलरली, कारण की जिथे मिळतो फिश म्हणजे चांगला तर ते दुकान जरा लांब आहे, त्यामुळं सारखं सारखं तिकडच्या बाजूला जाणं होत नाही आणि पर्टिक्युलरली फक्त फिश आणण्यासाठी एवढ्या लांब जायचं तर त्यामुळं मग राहून जातं. नॉर्मली नॉनव्हेजमध्ये आम्ही चिकन वगैरेच करतो, पण आज मी म्हटलं की थोडा वेळ काढूया, स्पेशली तिकडे जाऊया, फिश घेऊन येऊया आणि मस्त तोच आज बेत करूया. पण थोड्या वेळाने जाऊ आता तिकडे. तोपर्यंत जे काही मला आवरायचं आहे घरचं तर ते आवरून घेते. ब्रेकफास्ट तर सगळ्यांचा झालेला आहे आणि काल रात्री मी थोडेसे इडलीसाठीचं भिजवून ठेवलं होतं, म्हणजे उडदाची डाळ आणि तांदूळ. ॲक्च्युली तांदूळ नाही आहेत, तांदूळ भिजवणार होते पण बघितलं तर एकच वाटी तांदूळ शिल्लक होता, तर म्हणून मग म्हटलं की रवा, तर इडली रवा पण असतो माझ्याकडे आणि इडलीचे तांदूळ पण असतात, तर मग रवा भिजवून ठेवला आणि इथे आहे उडदाची डाळ आणि त्याच्याच बरोबर थोडेसे मेथी दाणे सुद्धा त्याच्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आता हे वाटण बनवायचं आहे आणि बघूया रवा कसा भिजलाय ते. तर रवा सुद्धा चांगलाच भिजलेलाच असतो आहे, म्हणजे एक 5 ते 6 तासामध्ये होऊनच जातात दोन्ही, उडदाची डाळ सुद्धा हे सुद्धा. तर आता हे पाणी जे आहे ते मी ड्रेन करून घेणार आणि रव्यामध्ये बिलकुल पाणी ठेवायचं नाही. पण उडीद डाळ जेव्हा आपण मिक्सरला काढतो तर त्यावेळेस ह्याच पाण्यामध्ये मिक्सरला काढायची. लास्ट टाइम मी चूक केली होती ॲक्च्युली की हे पाणी सगळं मी टाकून दिलं आणि नवीन पाण्यामध्ये भिजवली, तर हे पाणी टाकायचं नाही. This is actually useful for fermentation. आणि ह्यावेळेस फर्मेंट करण्यासाठी मी यूज करणार आहे इन्स्टापॉट, तर ते पण तुमच्याबरोबर शेअर करते.
पीठ मी सगळं एकत्र करून घेतलेलं आहे आणि पहिले या भांड्यात एकत्र करून घेतलं. हे जे आहे ते इन्स्टापॉटचं स्टीलचं भांडं आहे. तर ह्याच्यामध्ये आपण आता हे सगळं पीठ टाकून घेऊया. आणि पहिलीच माझी वेळ आहे इन्स्टापॉटमध्ये इडली पीठ बनवण्याची, पण भरपूर सारे व्हिडिओज वगैरे अवेलेबल आहेत इंटरनेटवरती, तर तेच मी बघितलेले थोडेफार. आणि काही काहींनी इन्स्टापॉट ओपन ठेवलेला, काही काहींनी बंद केलेला, काही काहींनी भांड्यात भांडं ठेवलेलं, म्हणजे प्रत्येकाची काही ना काही वेगळी मेथड आहे. तर मी म्हटलं बघू कसं होतं ते. आता पहिलीच वेळ आहे, ह्याच्यातून भरपूर म्हणजे काय सुधारणा करता आली तर नेक्स्ट टाइम ते करू शकतो. पण आता ह्या भांड्यामध्ये सगळं पीठ घालून घेतलेलं आहे. आता इन्स्टापॉट पण इथे रेडीच आहे. मी हँड वॉश करते आणि मग कुठल्या मोडवरती आपल्याला हे पीठ ठेवायचे ते पण सांगते. स्टीलचं भांडं इन्स्टापॉटमध्ये आणि मी हे झाकण बंदच करणार आहे इन्स्टापॉटचं. इथे तुम्हाला दिसत असेल योगर्ट ऑप्शन आहे, तर तो आपल्याला क्लिक करायचा आहे. आता इथे बॉईल लिहून येत आहे, आपल्याला हे बटन एकदा दाबायचं आहे. आता इथे 8 आवर्स लिहून येत आहे, तर मला वाटते की 7 तासामध्ये होऊन जाणार. सो टाइम जो आहे तो आपण कमी करूया, म्हणजे आता 7 तास झालेला आहे आणि आता हे बटन स्टार्ट करायचं. ते तरी काम झालं किचनमधलं. ॲक्च्युली सकाळी सकाळीच केलं असतं तर लवकर पीठ तयार झालं असतं, पण मी म्हटलं की काय एनिवेज आता संध्याकाळी फिशचाच प्लॅन आहे, तर मग उद्याच बनवायच्यात आता इडल्या वगैरे. तर संध्याकाळी लेटपर्यंत म्हणजे रात्रीपर्यंत झालं तरीसुद्धा मी फ्रीजमध्ये ठेवून देणार रात्रभर आणि उद्या सकाळी मग उठल्या उठल्या ब्रेकफास्टला होऊन जाईल आम्हाला. जनरली सुट्टीच्या दिवशी आम्ही हेवी असा ब्रेकफास्टच करतो, त्याच्याने कसं मुलांचं पण पोटभरीचं होतं आणि दिवससुद्धा थोडं लेटच स्टार्ट झालेला असतो. मग ब्रेकफास्ट केला की मग लंचला जास्त काही खाल्लं जात नाही, मग त्यामुळं मग मी सरळ ब्रंचच बनवून टाकते. पण सकाळी आज ना चेतनी खूप एक महत्त्वाचं काम केलं, म्हणजे सगळे लाईट्स वगैरे काढलेले आहेत. इथे लाईटची माळ होती आणि समोर तिथे तुम्हाला माहिती असेल इथे सँटा क्लॉज वगैरे लावला होता, तर ते सगळं चेतनी आज सकाळी सकाळी काढून व्यवस्थित सगळं ठेवून दिलं. आता डायरेक्ट त्याची गरज पुढच्याच म्हणजे डिसेंबरच्या वेळेस किंवा म्हणजे आपली दिवाळी लवकर येते, सो आम्ही थोडं लवकर लावतो, पण मग पुढच्या वर्षीच म्हणजे ह्या वर्षी आता नोव्हेंबरलाच उपयोग होणार. सो सगळं व्यवस्थित ते गराजमध्ये वगैरे ठेवून दिलेलं आहे आणि आता एकदम वेगळं वाटतंय. गेले मी म्हणेन 3 महिने वगैरे होतं लाइटिंग, छान छान वाटायचं. गाडीतून असं आलं ना की सगळं घर असं एकदम छान दिसायचं. आणि हे आपले साईडचे पण लाईट्स आहेत ना बागेतले, ते पण लागायचे तर एकदम असं छान वाटायचं. आता लाईट काढलेत, आज संध्याकाळी थोडंसं वेगळंच वाटेल.
पण हे बाहेरचं तर काम झालं, आता जे आहे ते घरचं काम करायचं म्हणजे क्रिसमस ट्री काढायचं आहे. आणि मी तुम्हाला बोललेच होते की आम्ही दरवर्षी तसेच्या तसं ठेवतो गेले 6 किती 5 वर्ष वगैरे. तर आता मी, सियाना आणि चेतन आम्ही तिघं मिळून आता ते सगळं क्रिसमस ट्री काढणार आहे. लाईट लावलेत त्याच्यावरती, लाईटिंगची माळ, तर ती पण काढायला लागेल व्यवस्थित. आणि ऑर्नामेंटसुद्धा एक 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 सेपरेट काढून व्यवस्थित सगळे अरेंज करून ठेवतो आम्ही बॉक्समध्ये. याच बॉक्समधनं हे ट्री आलं होतं जेव्हा विकत घेतलेलं, सो तो आम्ही जपून ठेवला आहे कारण की फारच मोठं आहे ते, बाकी कुठल्या बॉक्समध्ये मावणारच नाही म्हणून. मग आता ते ट्री असं फोल्ड होतं पूर्ण, फोल्ड करून झालं की 1 बाय 1 3 पार्टमध्ये आहे ते, तर तसंच ठेवून टाकायचं व्यवस्थित. तो त्याचा खालचा स्टँड आहे, हा बेस आहे,
बेस आहे, बेस आहे, बेसला हे 3 स्क्रू आहेत आणि 3 पार्ट मध्ये तुकडे होतात.
हां हां. आणि परत सरळ म्हणजे ते टेप वगैरे लावून सगळं व्यवस्थित ठेवलं. आणि या बाजूला हे सगळे ऑर्नामेंट्स वगैरेचा पण बॉक्स जसंच्या तसाच ठेवला आहे, त्याच्यामध्ये सगळे ठेवून दिलेत. हे छोटं क्रिसमस ट्री आहे सियानाच्या रूममध्ये ठेवलेलं. आणि हे सगळे ऑर्नामेंट्स, हे स्टार. आधीच्या पेक्षा किती छान
या खूप स्मूथ फ्लोईंग आहे ना, जून झालेली ती खूपच.
हो ना, आधीची जरा आपली एवढी नव्हती जून <laughs> मे बी त्याचं हे अधेझिव्ह असं हे झालेलं.
हा, आणि एकदम मस्त, एकदम फ्लो.
ही एवढी इझी आहे, मी पहिल्यांदाच यूज केली ही नवीन.
हो,
झालं ना, चला सगळं आवरून झालेलं आहे.
झालं.
आता हा कॉर्नर बघा केवढा डिफरंट दिसतोय. इथे आधी आपण चेअर ठेवायचो, तर ती चेअर बघू. आता ॲक्च्युली सगळ्या ज्या चेअर्स आहेत तर त्या ठेवलेल्या आहेत प्ले रूममध्ये. तर इथली जागा थोडी रिकामी आहे. अजून या सोफ्याबरोबर एक ऑटोमॅन पण येतं, तर ते सुद्धा आम्ही कधी कधी इथे जोडून ठेवतो. पण सध्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या प्ले रूममध्ये इथे ठेवलेल्या आहेत. ही व्हाईट कलरची चेअर वगैरे. आणि आता मस्त मी म्हणलं ना, आजचा वेदर खूप छान आहे कालच्यापेक्षा, मस्त सनी वेदर आहे. तर मुलं खेळतात बाहेर ट्रॅम्पोलिनवरती.
खूप दिवसांनी त्यांना दोघांनाही बाहेर खेळायला मिळालं, तर खूप खुश आहेत. आणि आता आम्ही बाहेर पडलोय, तर जाणार आहे फिश मार्केटला. ॲक्च्युली ज्या एरियात आम्ही चाललोय तिथे 2 ते 3 दुकानं आहेत फिश मार्केट म्हणजे. तर लास्ट टाइम मी जिथून फिश आणलेला ते म्हणजे मला माहिती आहे, तिथे आम्ही बऱ्याचदा गेलो ह्याच्या आधी. पण आता जिथे चाललेलो आहे तर तिथे मी पहिल्यांदाच चालली आहे. I think त्याचं नाव आहे सी फूड मार्केट. आणि तिथे बघूया काय काय मिळतंय ते. ॲक्च्युली मला यावेळेस सुरमई घ्यायची आहे. लास्ट टाइम मी पॉपलेट आणलेलं, पण इथे सुरमईचं कसं आहे की प्री कट असतो, म्हणजे आपल्याला पाहिजे तसं कट करून देत नाहीत सुरमई मासा. तर त्यामुळं काय होतं की परफेक्ट आपल्याला फिश फ्राय बनवण्यासाठी जसा सुरमई लागतो तसा मिळत नाही. सो मग एवढी मजा येत नाही त्याच्यामध्ये. म्हणून मग मी म्हटलं की बघूया जर का त्या दुसऱ्या दुकानामध्ये तशा टाईपचा सुरमई जर का कट करून दिला तर बेस्ट आहे, आणि जर नाहीच दिला तर मग परत मी पॉपलेटच घेऊन येईन. ते 2 मासेच जास्त करून आमच्याकडे खपतात, सगळ्यांना आवडतात म्हणू शकतो. सो तेच घेऊन येणार आहे मी. इथे जायचंय आपल्याला लकी सी फूड मध्ये.
हो.
बघू आता पार्किंग जरा जवळ कुठे मिळतेय का चेक करते. या दुकानात आम्ही पहिल्यांदाच आलो, तर बघूया. मला माहिती नाही कुठे कुठला सेक्शन आहे. Let's go. तर इथे पॉपलेट फिश आहे आणि चेतनने हातात पकडलाय. <laughs> आपण डायरेक्ट हात लावू शकत नाही, कंपल्सरी बॅग मधनच हात लावायचा, तर म्हणून. आणि ह्याची किंमत आहे 10.99. आणि किती फ्रेश आहेत वगैरे कळत नाहीये. आणि तिथे पण आहेत वेगळे बटरफिश जे की सेम दिसत आहेत, हे वाले. घ्यायचे मग का दुसरीकडे जायचं?
आयदर आपण दुसरीकडे चेक करून येऊ आणि मग फायनल करू असं मला वाटतंय.
हा ठीक आहे, चालेल. चला आपण आलेलो आहोत आपल्या जे पहिलं दुकान होतं जिथे आम्ही नेहमी येतो तिथे. नाव आहे एच मार्ट. आणि इथलं मला सगळं माहिती आहे, कुठले मासे इथे मिळतात, कसे क्लीन करून घ्यायचे, त्याचबरोबर म्हणजे कुठे आहे सेक्शन दुकानामध्ये, सगळ्या गोष्टी माहिती आहेत. So let's go.
अजून एक गोष्ट म्हणजे इथे ना चालणाऱ्यांना जास्त महत्त्व आहे. गाड्या असतील तर त्यांनी तिथल्या तिथे थांबायचं. जर का कोणी रस्त्याच्या मध्ये असेल तर जोपर्यंत ते साईडवॉकवरती नाही जात तोपर्यंत तुम्ही गाडी पुढे नाही घेऊन जाऊ शकत. So that's the good thing.
मी दुकानात गेले तर खूप जोराजोरात गाणी लावली होती. या दुकानामध्ये कायमच जोरात गाणी लावलेली असतात. पण मला माहितीच होतं कुठे जायचं आहे सेक्शन वगैरे, जसं मी तुम्हाला बोलले. तर फिश सेक्शनला आम्ही आलेलो आहोत आणि इथे ना मागे तुम्हाला दिसत असतील लिटरली लाईव्ह फिश पाण्यामध्ये ठेवलेले असतात. एवढे फ्रेश तुम्हाला ते काढून देतात जर हवे असतील तर. आत्ता ॲक्च्युली तिथे काहीच फिश दिसत नाही आहेत, पण जनरली त्या पूर्ण ज्या मागे पेट्या आहेत त्या भरलेल्या असतात. सगळ्या माशांच्या ज्या प्राइजेस आहेत त्या पुढे लिहिलेल्या असतात पर LBनुसार. तर आपल्याकडे कसं किलो असतं तसं इथे पर LB लिहिलेलं असतं. आणि खूप टाईपचे मासे इथे मिळतात. एशियामधल्या ज्या बाकीच्या कंट्रीज आहेत त्यांच्यामध्ये सी फूड हा त्यांचं प्रायमरी फूड आहे. सो भरपूर टाईपचे मासे इथे मिळतात. आणि तुम्हाला इथे दिसत असेल सिल्वर पॉम्पिनो लिहिलेलं आहे, ते म्हणजे की आपले पापलेट. Actually it's not exactly paplet, but त्या फॅमिलीमधलाच तो मासा आहे सिल्वर पॉम्पिनो. त्याच्यानंतर इथे दिसतोय इंडियन मॅकरल, म्हणजे आपल्याकडचा बांगडा. तर हा पण मासा मला एकदा घेऊन यायचा आहे. पहिले मला शिकावं लागेल कसं बनवायचं ते, एवढं येत नाही मला. तर इथे वेगवेगळ्या प्रकारचे श्रिम्प होते, वेगळ्या वेगळ्या टाईपचे, केवढे मोठे मोठे श्रिम्प आहेत आणि असे अक्षरशः 5-6 प्रकार तिथे ठेवलेले होते. काही होते ते क्लीन केलेले होते, काही होते ते क्लीन न केलेले होते. तर जसे हवेत तसे तुम्ही घेऊ शकता पिशवीमध्ये आणि मग त्याच्यानंतर ते वेट त्याचं बघतात आणि त्याप्रमाणे चार्जेस. मी जो मासा घेतला होता पापलेट म्हणजे सिल्वर पॉम्पिनो, तो इथे क्लीन करून देतात. त्यांच्याकडे ना बोर्ड असतो, बोर्डवरती लिहिलेलं असतं की कशा टाईपचा मासा क्लीन करायचा आहे, कारण की प्रत्येक मासा क्लीन करायची पद्धत वेगळी असते. सो मी त्यांना सांगितलं होतं नंबर 4 म्हणजे हेड ऑफ आणि क्लीन, गट क्लीनिंग, तर ते त्यांनी करून मला इथे दिलं. टोटल या फिशची जी प्राईस आहे ती I think 20 का $21 अशी काहीतरी मी पे केली. ॲक्च्युली घरी जाऊन व्यवस्थित लेबल बघितल्यावरती मी तुम्हाला सांगेनच तसं जे काही पे केले ते पैसे. पण येताना घरी इतकं छान दिसत होतं ना, सुंदर असा सनसेट होत होता, तर म्हटलं तुमच्या सगळ्यांबरोबर पण शेअर करावा.
जस्ट आता आम्ही येत होतो आणि घराजवळच्याच ग्रोसरी स्टोअरमध्ये एक 5 मिनटं थांबलोय. थंडी वाढली आहे, पण मागे स्काय बघा किती छान दिसतंय. आणि आता घरी येताना पूर्ण वेळ असं छान स्काय दिसत होतं गाडीतून, मस्तच वाटत होतं. म्हणलं तुमच्या सगळ्यांबरोबर पण शेअर करावं. तर San Diego is very famous for beautiful skies. मी माझ्या व्हिडिओजमध्ये नेहमीच सांगत असते आणि मला नेचर स्वतःला एन्जॉय करायला आवडतं. सो मी तुमच्या सगळ्यांबरोबर पण ह्या सगळ्या गोष्टी शेअर करत असते. तर पण आजचा video जर का मला माहिती नाही किती मोठा होईल, जर जास्त मोठा झाला तर हा video मी इथंच एंड करेन, पण ह्याच्या पुढे मी फिल्मिंग करत राहीन आणि तो video मी तुमच्याबरोबर उद्या शेअर करेन. म्हणजे पापलेट फिश आपण बनवणार आहे वगैरे या सगळ्या गोष्टी. तर video जर आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आपण मस्त पापलेट फिश फ्राय करूया. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.